अशी भूल पडली मला गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला निघाली, गागर घेऊन पाणी अशी जाता, आड रस्त्यावरी काना उभा होता, गवळण मथुरेला निघाली. चला बा आता ते शरद भाऊ दिसना अजून इड, पाहतो जाऊन.
तोडीत आहे बा. कंस तोडून टाकले.
अ शरद भाऊ,
हो तुंगार वायरमॅन.
अहो यावं ना इकडे या. काय करताय मधी?
अहो या काय पहा ना, कंस किती तोडून नेले, कुणी नेले काय माहिती.
अहो इकडं पोरं हिंडतच असतील ना तुमच्या.
हा ये जवळ ये, ये ना माथा आहे इथं, ते माथ्यावरच आहे ते पोर.
हा हा मग ते बिट्या खोडून ये ना, हा भाजीत असतील हो.
अहो एक दोन नेलं ठीक आहे, जवळ पन्नास एक झाडायला नाही ना.
जाऊ द्या हो, खाऊ द्या पोरांना. तुम्ही नेमकी ती ही मका कोणची करेली?
गावठी.
गावठी का? मग बरोबर खाणारच ते भाऊ.
हा
गावठी मका खात्या ती लई चव लागत तिला.
अहो का पाणी भरायला येत्या का ते? हा
नाही पाणी भराया नाही ती, पण आता या बा खायची वस्तू ही खाणारच.
अहो एखादा दोन ठीक आहे, एवढं नाही ना, आहे की नाही.
जाऊ द्या खाऊ द्या आता, होती नुकसान इलाज नाही.
तोंडाने मागितलं तर आपण दोन चार देऊ शकतो ना हो.
अहो पण ते तोंडानं म्हणणार नाही ना, ते म्हणशील तुम्ही दोन चारच देशाल. हं
एक तर गडी टिकत नाही भो.
नाही तुमच्या का म्हणजे गडी टिकत नाही
हा नाही ना, गडीच टिकती नाही भो, उचल घ्या त्यान पळून जाते.
म्हणजे आत्ताही गडी नाही का?
नाही ना, त्याच्यामुळे तर गंमत झाली, नाही तर कोणाची हिंमत नव्हती वावरात यायची.
हा बरोबर आहे. आता काय,
कुठं काम काढलं इकडं?
अहो मी तुमच्याकडे आलो ना.
का
अहो ये तुमचं बिल भरून टाका ना, नाही तर मग माझ्याकडे या.
काय काय लाईट बिल भरा. अहो तुम्ही लाईट तर ठेवा, दोन तास लाईट राहते चोवीस तासामध्ये.
अहो राहती पण ते आबा लोड शेडिंग आहे किती केलं तर तेवढं भरून टाका. बा हे आहे तेवीस हजार रुपये पाचशे.
तेवीस हजार पाचशे.
हम्म
अहो हे लाईट बिल आहे का मजाक आहे?
अहो आता आम्ही काय करणार, जे वरून आलं तेच देणार का आम्ही देणार आहे ते?
हा मागच्या ब महिन्याचं भरेल नाही, काय कमी होणार नाही का?
मग सांगा बरं. नाही याच्यावर कसं काय कमी होईल? हं?
थोडंफार कमी झाले असतं बरं झालं असतं.
अहो आता त्याची मुद्दत संपून गेली ना माऊली, नाही तर मग झाला असतं.
याला काय करावं या लाईट बिलाला? एक तर शेती पाणी साथ देईना, शेती साथ देईना.
अहो साथ द्यायना म्हणजे तुम्हाला एक माहिती आहे का, तुम्ही घरात पार फॅन वापरीत्या, कूलर वापरीत्या,
हा आता ते मोटर बी आता हे वावरातली मोटर त्याच्यावर चालू आहे, त्याच मीटरवर चालू आहे.
सा मग बिल येईल नाही तर राहील का मग?
हा ते तर आहेच. तुम्ही भरशाल कमी भरू?
नाही पैसे दिल्यावर मी भरतो, मला काही काम नाही. आज जाता जाता भरून दे.
आता काय भरल्याशिवाय तर पर्याय नाही.
हा देऊन टाका म्हणजे मग तुमच्या डोक्यावरलं कांदे होईल.
लाईट कट केली तर परत पंचायत व्हायची.
नाही कट काल करून देता मग.
तेवीस हजार पाचशे ना?
हा
धरा तेवीस हजार पाचशे.
ये जाता जाता भरून देतो मग.
बरं बरं चालेल.
हा म्हणजे मग तुम्हाला पावती घ्यायला केव्हा याल? उद्या गावात येणार आहे का तुम्ही?
हा दूध घालायला येतो ना.
हा मग तेव्हा घेऊन जा पावती.
बरं बरं चालेल
आता मी जाता जाता भरितो, पावती सकाळी घेऊन जा.
चालेल ना.
जाऊ का मग?
हा या.
झालं आता काम. तुम्ही काय जागेवर मिटून टाकलं. आता हे कसं तुम्हाला त्रास नको तिडव यायला.
नाही तराचं काही नाही, पण आता आहे तुम्ही विश्वासू माणसं आहे आपले.
नाही आपण जाणारच आहात तिड.
पहिले बी पहिले बिल यायचे ना तुमच्या वडिलांना कसं देऊन टाकायचं मी डायरेक्ट.
हो का?
हां
हा ते बरं झालं माझ्याकडे दिलं, मी बरी तो लगेच आता.
हां चालेल.
चला मग.
हा चालेल चालेल या.
हो
चला लाईट बिल भरायचंच होतं. बरं हा तुंगार वायरमॅन आला, त्याजवळ देऊन टाकले, म्हणजे गावात जायचं ताण मिटला. नसतं भरलं तर लाईट कट करून टाकली असती, भरणं सगळं वाळून गेलं असतं. चला लाईट आली असेल, मोटर चालू करून येतो.
काय दीदी कुशल घरी निघून आली तू, इथं लक्ष ठेवायचं. हे पोर माथ्यावरचे काय रे बिरे तोडून नेते. हा खाली पाय किती वाऱ्याने पडल्या बाई. हा तिकडे राखण करायचं तिथे सोडून नंतर पोरामध्ये खेळायचं. ती लहान राहिली का आता तू?
मग मला खेळायचं ना.
खेळायचं आता लहान राहिली का तू येडी? हा तू ये ना घरच्या कामाची नाही दारच्या कामाची नाही. वय घरी जाय वय, चहा पाण्याची भांडे घासून काढ वय. बाई या फिंदड्याला एक काम सांगावा, एक काम होत नाही तिच्याकडून, ना घरातलं ना दारातलं, ना कामाचे फिंदड.
हा कुठे मॅडम?
काय भाऊ?
काही नाही, आलो इकडे चक्करला आलतो. या इकडे आहे ना एक जणाचं ते पोल वायर कट झालती आर्थिंगची, मग ती बसावली, मग आलो तुमच्या.
हा
असं झालं. काय करते?
तुम्ही वायरमॅन झाले?
हो मग वडिलांच्या जागेवर लागलो नाही का मग?
हा का, मला माहीतच नव्हतं.
नाही ना, वडिलांच्या जागेवर लागलो ना, दारू सोडल्या पाहून बारीक काम झालं.
दारू सोडली का?
हो मग मला आता दहा महिने झाले.
हा का,
हम्म दारू सोडल्यावर दोन महिन्यांना कामाला बी लागलो.
हा का.
हो
अहो तुमचे वडील म्हणजे लय भारी माणूस होता, त्यांच्यासारखा माणूसच नाही दुसरा.
हम्म अहो खरंच बुवा तुम्ही असं म्हणते पण आख्या गावात नाव निघत बर का.
हा
कुठं जा तरी मला विचारित्या वडील कसे काय वारले.
असं माहिती झालं का तुमचे वडील वारले म्हणून? मग कसे काय वारले हे माहिती नव्हतं.
हम्म हो काय झालं ते असं झालं त्यांचं, असा पोल पोलवरल्या वायरी खाली पडल्या होत्या वाऱ्या वावदाना.
हा हा हा
मग ते ना गेले पोलवर चढायला गेले, वर कामच करीत करीत होते अशी.
हा हा
मग काय झालं काय नाही, आणि जसे खाली पडले ना, खाली होतं दगड, त्या दगडावरच पडले बा.
हा. अरे बापरे,
दगडावर पडले काय इडून दवाखान्यात नाशिकला नेवसतो ते वाटाणाच वारले.
खूप वाईट झालं हो.
मग आता काय करते?
तुमच्या वडिलांचा स्वभाव ना खरंच लय भारी होता.
नाही लय भारी होता.
दर महिन्याला लाईट बिल घ्यायला माझ्या घरीच यायचे.
हो ना.
हा.
नाही तसे आहे ना ते चंचल लय होते ते आपल्या गावातल्या लोकांना एकालाही कोणाला असे उगरी बागरी नाही आले कधी.
नाही अजिबात नाही, आव जाव करूनच. आता मी किती लहान आहे त्यांच्यापेक्षा, तरी मला आव जाव करूनच बोलायचे.
हम्म. नाही ते पहिले न पहिले त्यांना ते त्यांचं वयाच्या मान्यानं ते लई त्यांनी नाव कमवून गेले, पण एवढ्या लवकर नव्हते जायला लागत.
हम्म.
पण आता देवाची लीला.
हा ना. तुमच्या लग्नात तरी तुमच्या बापाने वरबाप होऊन जायला लागत होतं.
हा अशी माझी इच्छा होती बा.
हा
अहो पण तुम्हाला एक माहिती आहे का, बाप नसल्या हो मजा नाही हो.
हा. मग आधारच निघून जातो ना माणसाचा.
आधार म्हणजे अजून मी पुरी पाहतो कोणी उंगा ना, काय सांगाय.
क- का बरं?
अहो काय आता मस्त वडिलांच्या ठिकाणची जागा भेटली मला.
तुमचे काके चुलते आहे ना पण?
अहो काके चुलते आहे पण कोणी नाही कोणाच हो.
हा ते पण आहे. टायमिंगला कुणी नाही काम येत कोणाच्या. तुम्ही ना सगळ्यात बेस्ट काम हे केलं का तुम्ही दारू सोडली आणि तुमची दारू बरी सुटली बाबा.
अहो दारू सुट्ट्या ती दारूला मनावच कंट्रोल पाहिजे.
हा का?
मग
पण प- पगार वगैरे दाबून असेल तुम्हाला?
पगार मला पंचवीस हजार आहे.
पंचवीस हजार आहे?
हो कापून कुपून पंचवीसशे
बाई मग म्हणजे
पे फंड ते राहत ना, ते कापून जात.
हा का? रिटायर झाल्या मग चांगलेच पैसे भेटतील तुम्हाला, पन्नास एक लाख.
हा मग रिटायर झाल्यावर भेट.
आहे ना?
हम्म. अहो पण दारू सोडली यालाच लय महत्व.
हा ना. पण लय टपक्यान दारू सोडली तुम्ही.
अहो दारू अशी सोडली, तुमच्या घरी नाही का ती तुमची बहीण पूजा येईल होती.
हां हां.
अहो तिच्या का पाहिल्या पाहिल्या त्या दिवस पाहून मी दारूला शिवलोच नाही. अहो
पूजा?
पूजा नाही का तुमची बहीण, ती नाही का मी असंच एक दिवस दारू पिऊन तुमच्या घरी आलतो, हा तेव्हाच पाहिली घरात.
तुम्ही कधी पाहिलं तिला? हां हा हा हा. ते तुमच्या भावाने लय हाणलं होतं बा तुम्हाला दारू पिऊन, तुम्ही काहीतरी धिंगाणा घातला होता.
हा हा बर का हो, तुम्हाला सांगतो कुठे मॅडम, तुमच्या जवळ नवऱ्याचा मार खाला ज्या दिवशी त्या दिवस पाहून असा दारूचा गल्ला सुद्धा हातात घेतला नाही.
हां हां. का बरं?
अहो तसं डोक्यातच माया ख्याक पडली.
मग नवऱ्याचा रामरट्टच लय भारी राहतो मग.
अहो जाऊ द्या, पण जरी मारलं तर मारू द्या, पण मी सुधारलो याचं काय.
चांगले चांगले सुधरत आहे मनावऱ्याच्या हाताखाली.
मग अहो ज्या दिवशी माझी दारू सोडली ना मी त्या दिवस पाहून झोपतानी उठतानी कुठे अंग ते अंग फिराय गेलं का तशी तुमची बहीण माझ्या डोळ्यासामने दिसती हो.
हां.
असं का बरं होते?
काय होतं काय माहिती, ज्या दिवशी पाहिले तशी मी तर पाहिली नाही बा पुन्हा, पण खरंच हो खूप चांगली मुलगी.
तुमची मेमरी बिमरी तर लॉस नाही ना?
नाही हो, नेमरी लॉस असते तर मग वायरमॅन झालो असतो का?
अहो तुम्ही दारू सोडली, बायांचा छंद लावला का आता?
नाही हो, बायांचा छंद नाही, पण तुमची बहिणी संग लग्न करावं वाटतं.
मग मग हा मग बहीण काय अशी वाटा पडेल काय?
हा ना. अहो वाटाव काय आता, मात काय कमी पडलं या बा.
आयरा गैरा संग लग्न करायला
हो आयरे गायरे कसं काय असं बोलता या बा. मला आता काच व्यसन नाही नाही या बा, दारू पित होतो त्याच्यात तुमच्या नवऱ्यानं जोड आपलं, तेव्हा पण त्याचेच बिचाऱ्याचे उपकार तर मी अजून इसरलेलंही नाही. त्यानं मारलं ना तेव्हा पण मी सुधरूनच गेलो बाई.
परत एकदा मारायला लावेल.
अहो परत आता मारून काय मी याच व्यसनच नाही का तर मारून काय करणार ते.
मग बा बहिणीचं काय नाव घेताय तुमच्या तोंडातून?
अहो तुमच्या बहीण एक दिसायला सुंदर आहे, तिची वागणूक चांगली आहे, म्हणून बुवा इकडे आलोय गारक्याला, तर तुम्ही भेटल्या. हो बा.
आम्ही आहे चारी बहिणी दिसायला सुंदरच आहे, वागणूक चांगली आहे आमची. आम्हाला आहे ना पहिल्यापासून आहे ना वागणूक चांगली द्यायले, संस्कार चांगले द्यायले
नाही ते आई बापाच्या हातात राहत,
आणि दिसायला आम्ही सुंदरच आहेत.
ते आई बापाच्या हातात राहत.
हां
पहा बा तुमची बहीण आता मला असं वाटतं तू तुमच्या का पाहिल्या पाहिल्या तिच्या आठवणीत.
असं का?
हा ना, तुमच्या बहिणीला लई सुखात ठेवीन.
अहो ते सगळं खरं आहे तुमचं, तुम्ही ठेवशान पण सुखात. आता तिच्या प्रेमात पडून तुम्ही दारू बिरू सोडली म्हटल्यावर. हां
हो दारूचं म्हणजे ते दारूचं नावच घेऊ नका आता.
मग आता तुम्ही एवढं सुधारले म्हटलं तुम्ही सुखातच ठेवशान. पण ते कसं माहिती आहे का, तो एवढा मोठा निर्णय आहे तो एकटी नाही घेऊ शकत मी.
हो
आता आहे ना अर्पिताचे पप्पा आले का त्यांना विचारायला लागन, ते मग माझ्या मम्मी पप्पांना विचारतील.
बर,
अहो तुम्ही मस्त तिला सुखात ठेवशान, पण पहिलं मला त्या पूजाचा विचार घ्यायला लागन, अर्पिताच्या पप्पाचा विचार घ्यायला लागन. हां
सगळ्यांचा विचार घ्या तुम्ही, आणि मी उद्या येतो तसा गारक्याला.
हां चालेल ना.
सगळ्यांचा विचार घ्या आणि मला कळवा उद्याला.
आता अर्पिताचे पप्पा आले का त्यांच्या कानावर टाकी ते.
चालेल चालेल.
हां
ती पूजाला सांगा पहिल्या आणि पोरगा राहिला नाही, त्याच्यात खूप सुधारणा झाली.
आता पूजाने कसं तुला पाहिले आणि कशा पद्धतीत पाहिले तुला माहिती, तर ती हा हो म्हणन नाही म्हणन तिच्या मनावर राहिलं भाऊ.
हा ते आहे बरं. तसं तुमच्या दोघा नवरा बायकोंच्या हातात असेलच ना.
नाही नाही ते तिचा आयुष्याचा प्रश्न आणि तीच घेणार तो.
अहो हा, पण तुमच्या मुली तुमच्या त्या बहिणीला आहे ना असं फुलात ठेवील, फुलात.
हां
पावा काय माक मच्छी ते असून मी तिला वावरात सुद्धा नाही पाठवणार. माक ते बाहेरचे मजूर येते ते काम करून जाते.
हां ना.
हा
आता मी अर्पिताच्या पप्पाच्या कानावर घालते आणि पूजाच्या कानावर घालते.
हा
आणि लागलंच आहे ना उद्या सकाळी अकरा वाजता मी तिला बोलून घेते.
चालेल चालेल.
मग बैठकीत काय जे बोलणं होईल ते होईल.
हा.
तुम्ही तुमचं मत द्या आणि ती तिचं मत देईन.
हा बरोबर आहे.
आहे का नाही?
अं, स्वच्छ मोक्ष तोंडाव.
मग तुम्हाला दोघाला परपंच करायचं आहे आणि कोणाचं भलं हो.
हा बरोबर. चालेल, पण तेवढं पूजाला निरूप द्या, उद्या बोलवाच.
हा चालेल, बोलून घेते.
हं? चालेल मग मी.
हां हां
हा तेवढा द्या बा. एकटं ना तिला मला आहे ना आता ती उद्याला पहिली मला डोळ्यानं पाहू द्या अशी.
हां चालेल ना.
तसं माय ना यार पण जायचं नाही बा.
हां चालेल ना.
मग जाऊ का मी?
हां हां. बाई हे पोर पहिले एवढं दारू प्यायचं, बस रे बस, मग सुधारले पण पूजाच्या नादाने. बरं बाई सरकारी नोकरीवाला. पूजा असंच म्हणत होती सरकारी नोकरीवालाच पाहिजे म्हणून. जुळलं तर चांगलंच आहे, फुलातच राहीन बाई. आणि शेवटी वायरमॅन सरकारी नोकरीवाला आहे, रिटायर जरी झाला तरी पाच पन्नास लाख रुपये भेटनच त्याला. सोन्याहून पिवळं होईन तिचं तर. पण तिने फक्त हा म्हणा, बाकी काय. आता आहे ना हे गावात जायले, हे आले का यांच्या कानावर घालते आणि पूजाला फोन करून देते, उद्या बोलूनच घेते. चल.